रेबे चिंचोली येथून रहिवासी आहो शेतकरी. माकणी डॅमचं पाणी सोडलं रात्रीच्या. बारा एकर सोयाबीन एवढं वाटोळ झालंय. कसं करावं शेतकऱ्याला का नाही? शासन तर बघायला तयार नाही, तलाठी यायला तयार नाही, ग्रामसेवक यायला तयार नाही, कोणच नाही, शासनाचा माणूसच नाही. शासनाचं काम आहे का नाही पंचनामा करायचं? हा किती वेळेस बसावं शासन आपल्या आपल्या गुंगीत आहे. आता ही खावा का कसं करावं? दोन पूर्वाचे लग्न करून दहा लाख रुपये देणं झाले. कसं करावं? लेकरबाळ जगवावं का ते देणं सारावं? कसं करावं? शासनाचं काम आहे का नाही इकडे धाडून द्यायचं? मग कसं करावं? एवढं एवढं मोठं बारा एकर जमीन आहे तर माझी, त्याच्यातलं सगळं पाण्यात आहे. कसं करावं सांगा? शासनाची कदर सुद्धा नाही इकडे यायची बघायची माझ्याकडे. कसं करावं का नाही? हा ज्याचं जळतं त्याचं पोट दुखतंय. हां, बाहेरून बघण्याला प पोट दुखत नसतंय.
काय करावं का सांगा. क- पा गावावर पाऊस कमी, पण ह्या वरून माकणी धरणाचं डॅमचं पाणी येऊन पूर्ण शेत सगळं झकमाने केले. सरकारचं काही शेत बघायला नाही, कोणता अधिकारी आला नाही आमच्याकडे बघायला. तलाठी नाही ना कोणा अधिकाऱ्याचा साधा फोन नाही, तहसीलदारचा देखील फोन नाही. वरून पाणी किती आलं का नाही, कसं कशी नुकसान नाही बघितले नाही. सरकार तर काय नुसते ते खोक्यातच बेजार आहे. ही सभा ती सभा घेण्याचाच दंग आहे. नुसते पोकळ व आश्वासनं चालायचे. धनंजय मुंडे कृषी मंत्री आमचा पंचवीस टक्के अग्रिम विमा तुम्हाला खात्यावर मंजूर आहे. कुठं मंजूर आहे? हे शेतकऱ्याचा हाल हुला ते बेकार झाले ते सगळे शेतकरी झक मारले. साधा फोन नाही कोणी अधिकाऱ्याचा देखील आम्हाला इथं बघाय कोणी सोयाबीन आमचं पाण्यात आता माझ्या कमरेला गुडघ्याला पाणी आहे पूर्ण सोयाबीनमध्ये. कसं करायचं? फाशी घेऊन मारा मारा चौकात झाला आम्हाला शेतकऱ्याचं.
ते आमदार म्हणायला बघायला सुद्धा नाही साधा.
आमदार तर काय निवळ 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 गाढव आमचा आमदार. गाढव बरा पण आमदार न कुण्या कामात नाही असला झाला आमदार आमचा.
साधी गावाला भेट नाही, एवढं वाटोळं झालं तर एवढं वाट वाटोळं झालं कुठं ग खोक्यातच भेट.
साधाला गावाला भेट नाही द्यायला, कसली भेट नाही. कोणा कार्यकर्त्याला त्याच्या फोन नाही, कसं काय बाबा का नाही, कुण्या अधिकाऱ्याला फोन करून जाऊन सांगणे नाही का नाही, जावा बाबा म्हणून बघा कसं आहे का नाही, पूरग्रस्ती कशी आहे का नाही, कशी माग आली पूर्ण का बघा ही टोटल टोटल सोयाबीन पूर्ण पाण्यात आहे माझं. सात एकर सोयाबीन पाण्यात आहे माझं इथं.
काल पाणी सोडल्यामुळं आमच्या शेतातून पाणी गेले. भूकंपातली माणसं आम्ही चार किलोमीटर म्हणून याचं कसं करायचं, कसं इथं माणूस रोजगारी मिळत नाही, काय मिळत नाही. सरकार तर पोकळच धमकी आश्वासनं देत आहे, त्याच्यात काय दम बी नाही ना काय बी नाही. कुठला अं, अधिकारी येऊन पंचनामा केले नाही, काय नाही, तहसीलदार नाही ना कले हे नाही, तलाठी नाही ना कोण आलेलं नाही. आणि का करावं का खावं? चार पाच लाख रुपये देणं झालं मागं. सहा एकर जमिनीतलं सोयाबीन हे बघा असं झालंय. उगं पोकळ आश्वासन तिकडंच उगं आसाबा घेत बसायचे काम आहे ते. शेतकऱ्याकडं कोण बघायचं नाही, काय नाही.